नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरीचा 6व्या हप्त्यासंदर्भात एक महत्वाचा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की भरपूर शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा 6वा हप्ता आलेला नाही. शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्याचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या माध्यमातून अशी कमेंट केली जात आहे आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून अशी एक विचारणा केली जात आहे की दादा, शासनाच्या माध्यमातून तर 6वा हप्ता खात्यामध्ये जमा झाले असं तुम्ही म्हणता, परंतु आमच्या खात्यामध्ये अद्यापही नमो शेतकरीचा 6वा हप्ता आला नाही. मग याचं कारण काय आहे? नमो शेतकरीचा 6वा हप्ता येण्याकरिता तुम्हाला काही करावं लागेल का? याचबरोबर नमो शेतकरीचा हप्ता आला नाही, मग आता नमो शेतकरीचा 6वा हप्ता कधीपर्यंत येणार, या संदर्भात संपूर्ण प्रश्नाची उत्तर आणि काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 6वा हप्ता जमा झालाय आणि काही शेतकऱ्यांच्या जमा झाला नाही, मग या संदर्भात सगळ्या प्रश्नाची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याणमध्ये. तर मित्रांनो, नमो शेतकरी संदर्भातलं सगळं अपडेट पाहण्याकरिता हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर नमो शेतकरीचा 6व्या हप्त्यासाठी राज्य सरकारने एक वेगळा सेपरेट GR काढून नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्यासाठी 2150 कोटी रुपयाची तरतूद केली आणि नमो शेतकरीचा 6व्या हप्ता वितरण करण्याकरिता राज्यातल्या 93,66,000 शेतकऱ्यांना 2150 कोटी रुपये निधी शासनाच्या माध्यमातून बँकांना ट्रान्सफर झाला आणि बँकांच्या माध्यमातून एक मोठी चूक झाली. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता शासनाच्या माध्यमातून ट्रान्सफर झाला, परंतु हा नमो शेतकरीचा 6वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये न येण्याचं कारण म्हणजे बँका आहेत, कारण की बँकेच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर 31 मार्च म्हणजे हे वर्ष जे आहे शेवटचे दिवस काय असतात आणि बँकांना मोठा प्रॉब्लेम जात असतो. त्यामुळे बँकेच्या माध्यमातून जे काही नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्याचे 2000 रुपये आहेत ते ट्रान्झॅक्शन फेल झालेले आहेत आणि या कारणामुळे नमो शेतकरीचा 6वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलेला नाही. त्यामुळे PFMS ची काही वेबसाईट असेल किंवा DBT प्रणाली जी आहे ते शासनाच्या माध्यमातून पेमेंट ट्रान्सफर झालं, परंतु तो हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आला नाही. त्यामुळे आता हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी येऊ शकतो तर आजपासून आणि उद्यापर्यंत, म्हणजे आज आणि उद्या हा परत ते FTO generate केला जाईल आणि FTO generate बँकांच्या माध्यमातून केल्यावर नंतर तो हप्ता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होईल. त्यामुळे आज आणि उद्या हे FTO generate होईल आणि आज आणि उद्या बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये या नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्याचे वितरण होईल. आता भरपूर शेतकऱ्यांच्या माध्यमातून काही कमेंट्स केल्या जात होत्या की दादा, आता हा नमो शेतकरीचा 6वा हप्ता आम्हाला आलाय, परंतु काही शेतकऱ्यांना आला नाही. मग काही शेतकरी न आलेले शेतकरी म्हणत आहेत दादा आमच्या खात्यामध्ये येईल का, तर त्या शेतकऱ्यांना 100% हप्ता येईल, कारण त्यांचा हप्ता जो ऑलरेडी शासनाच्या माध्यमातून बँकेला दिला, परंतु बँकेच्या माध्यमातून ट्रान्झॅक्शन फेल झाल्यामुळे तो प्रॉब्लेम झाला, परंतु परत ते FTO generate होऊन त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्याचं वितरण होईल. आता काही शेतकऱ्यांचा असा एक प्रश्न आहे की दादा आमचं लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि KYC सगळं येस असून देखील सुद्धा आम्हाला हप्ता आला नाही. मग याचं काही गरज नाहीये, कारण की तुमच्या या प्रॉब्लेम्समुळे तो हप्ता तुमच्या खात्यामध्ये आला नाही असं नाही, पण बँकेच्या चुकीमुळे किंवा नेटवर्क प्रॉब्लेममुळे हा हप्ता आला नाही असं तुम्ही म्हणू शकता. परंतु ज्या शेतकऱ्यांचं लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि केवायसी या तिन्हीपैकी एक जरी नो असेल तर त्या शेतकऱ्यांना हा हप्ता नमो शेतकऱ्याचा 6वा हप्ता येणार नाही. त्या शेतकऱ्यांना ही माहिती लक्षात घ्यावी. याचबरोबर भरपूर शेतकऱ्यांचा दुसरा प्रश्न असा आहे की दादा आमचं जे काय आहे फार्मर आयडी काढलेलं नाही, आम्हाला हप्ता येईल का? सध्या जरी तुम्ही जर फार्मर आयडी नसेल तरी तुम्हाला हा नमो शेतकरीचा हप्ता येईल, कारण की सध्याच काय हे बंधनकारक करण्यात आलेलं नाही. आता दुसरा शेतकऱ्याचा महत्वाचा आणि मोठा प्रश्न तो म्हणजे दादा नमो शेतकरीचा 6वा हप्ता 2000 येणार का 3000 येणार? तर त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की क्लिअर क्लिअर की नमो शेतकऱ्याचा 6वा हप्ता 2000 रुपये येणार, कारण की 2000 रुपये येणार, कारण की राज्य सरकारने नमो शेतकरी निधीच्या वाढीबाबत कोणती तरतूद केली नाही. घोषणा मात्र केली, नमो शेतकरी योजनेअंतर्गत तुम्हाला 6 ऐवजी 9000 रुपये भेटणार अशी घोषणा मात्र सरकारने केली, परंतु यामध्ये कोणती तरतूद या अर्थसंकल्पामध्ये केली नाही. त्यामुळे नमो शेतकरीचा 6वा हप्ता 2000 रुपये येणार आणि वार्षिक 6000 रुपये सध्या तरी भेटणार तुम्हाला. परंतु निधीची तरतूद झाल्यावर, निधीची वाढ केल्यावर नंतर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या ज्या काही शेतकऱ्यांचे एफटीओ किंवा ज्या शेतकऱ्यांचे पेमेंट थांबले होते ते आज आणि उद्या क्लिअर होतील. नमो शेतकरी 6वा हप्ता आज आणि उद्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येईल अशी एक अपेक्षा आहे. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि नमो शेतकरी संदर्भात काही अडचणी असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा, तुमच्या कमेंट्सचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, मी या माहितीसह तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.